नमस्कार, मी उमेश वळवी. या ठिकाणी अ, rasta roko andolan सुरू आहे. सेवाडी ब- अंकलेश्वर अ, महामार्ग जो आहे तो रोखण्यात आलेला आहे. आमदार राजेश पाडवी साहेबांनी या rasta roko andolan केलेलं आहे. तर अ, रस्ता रोको आंदोलनाचा विषय असा आहे की अ, पेशा भरती म्हणजे वारंवार सरकारला सूचना देऊन किंवा वारंवार सरकारला निवेदने देऊन देखील सरकारने अ, याच्यामध्ये लक्ष दिले नाही. त्यामुळे अ, आमदार राजेश पाडवी साहेब स्वतः रस्त्यावर बसून आंदोलन करताय. आपण या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी अ, रस्ता रोखण्यात आलेला.
गेल्या दोन वर्षापासून सतरा संवर्गातील रखडलेली पेसा भरती, त्याच्यामध्ये आदिवासी मुलांचं सतरा संवर्गातले तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, फॉरेस्टचे कर्मचारी असतील, शिक्षक असतील, सर्वांच्या त्या ठिकाणी नेमणुका झाल्या शासनातर्फे. नेमणुका होऊन काहींनी दोन दिवस नोकरी केली, काहींनी पंधरा दिवस नोकरी केली आणि काहींनी सांगता त्यांना तिथून कमी करण्यात आलं. त्याबद्दल आमचं म्हणणं असं आहे की त्यांना पेसा भरती जी आहे सतरा संवर्गात ती भरून घ्यावी. सुप्रीम कोर्टात कोणतरी बिगर आदिवासी लोक सुप्रीम कोर्टात गेले आणि त्या ठिकाणी स्टे आणला असं, पण स्टे त्या ठिकाणी नाही आहे. आम्ही माहिती घेतली तर त्या ठिकाणी फक्त सरकारतर्फे आपणच दाखल केलं की शासनाने, कोर्टाने जेव्हा सांगितलं की तुम्ही काय तुमचं म्हणणं सादर करा, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत कोर्टात निकाल होत नाही तोपर्यंत आम्ही करणार नाही, असं शासनातर्फे दाखल करण्यात आलं. आमचं म्हणणं असं आहे की कोर्ट जो निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे, परंतु आमच्या ज्या मुलं मुली आहेत सतरा संवर्गातील पेशा भरतीमध्ये झालेले त्यांना आदेश काढून द्या. कोर्ट ज्या दिवशी निर्णय देईल त्यांच्या विरुद्ध देईल तरी आम्ही ते कमी केलेलं आम्हाला चालेल, पण आत्ता त्यांच्या नेमणुका करून द्या, कारण ते मुलं दोन वर्षापासून त्या ठिकाणी आंदोलनं करतायत, उपोषणं करतायत, रस्त्यावर फिरतायत, परंतु कुठलाही निकाल त्या ठिकाणी होत नाही. आम्हीही वारंवार सर्व आमदार जाऊन भेटतो माननीय मुख्यमंत्री महोदयांना, पण कुठलाच त्या ठिकाणी बाबत काही निर्णय होत नाही. म्हणून आज मंत्रालयात त्या पहिल्या माळ्यावरून आपले विधानसभेचे उपाध्यक्ष आदरणीय झिरवळ साहेब यांनी आणि सहा आमदारांनी वरून पहिल्या माळ्यावरून खाली उडी मारली त्यांनी, तेव्हा कुठं शासन त्या ठिकाणी त्यांना भेटलं आणि त्या ठिकाणी त्यांचं ऐकून घेतलं, तरी देखील अजून तोडगा निघालेला नाही. म्हणून आदिवासी समाजातर्फे आपल्या मुलांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्हीही सर्व आपल्या परिसरातले सर्व आदिवासी तरुण मुलं, सर्व कार्यकर्त्यांनी आज आम्ही अंकलेश्वर बऱ्हाणपूर रस्ता नळगव्हाण फाट्याजवळ आम्ही त्या ठिकाणी बंद केला आणि शासनापर्यंत जी काही असंतोष आदिवासी मुलांमध्ये आहे तो पोचला पाहिजे आणि लवकर निर्णय झाला पाहिजे हा संदेश जाण्यासाठी आम्ही या ठिकाणी आज हायवे बंद केला आहे. धन्यवाद.